एकोणतीस जानेवारी ते दोन तारखेपर्यंत होत असणाऱ्या महाराष्ट्र केसरी अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा याचं माती पूजन आज एक लाल मातीतल्या आखाड्याचा पैलवान जो देशामध्ये केंद्रामध्ये एक मंत्री म्हणून आज देशभरामध्ये काम करतायत अशा मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या हस्ते आज करण्यात आलेला आहे. आणि निश्चितच या स्पर्धा महाराष्ट्रातल्या आतापर्यंत झालेल्या सहासष्ट स्पर्धा झाल्यात आणि सहासष्टवी मुरलीधर अण्णा मोहोळ यांनीच घेतलेली होती. त्यामुळे सदुसष्टवी महाराष्ट्र केसरी अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा आहे. त्यामुळे अजून उत्तम कशी होईल, अजून चांगली कशी होईल याचा प्रयत्न या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत.
महाराष्ट्रातल्या कुस्ती परंपरेतली अत्यंत मानाची अशी स्पर्धा आहे. गेले सहासष्ट वर्ष राज्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यात ही स्पर्धा झाली. यंदा सदुसष्ट व वर्ष या स्पर्धेचं आहे. अहिल्यानगरमध्ये आमचे अत्यंत जवळचे मित्र, इथले आमदार संग्राम भैया जगतापांच्या माध्यमातून या वर्षी या ठिकाणी त्या स्पर्धेचं आयोजन होत आहे. या स्पर्धेच्या निमित्ताने राज्यभरातून प्रत्येक जिल्ह्यातून निवड चाचणी होऊन तिथला संघ येतो आणि ही स्पर्धा राज्य अजिंक्यपद स्पर्धा असते. या ठिकाणी जे पैलवान जिंकतात, ज्यांचे क्रमांक येतात, ती नॅशनलला टीम जाते. त्यामुळे राज्याच्या टीमचं सुद्धा निवडणूक निवडू निवड या निमित्तानं होते आणि एक मोठी भव्य दिव्य स्पर्धा या ठिकाणी माननीय संग्राम भैयांच्या प्रयत्नात होतीये.